हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. नवीन दिवसाची नवीन आणि छानशी सुरुवात झालेली आहे. संडेच्या दिवशीचा ब्लॉग आहे हा, म्हणजे कालच्या दिवशीचा. मला एका ताईंची सतत कमेंट येत राहते की सतत की तुझा पंखा आधी साफ कर, पंखा आधी साफ कर. मला इतक्या कमेंट येत आहेत ना, पंखा साफ कर वगैरे. तर मी कालच्याही व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही रेंटने राहतो आणि रेंटने राहायचाही प्रश्न नाही आहे. आता बघा, मी हा तुम्हाला पंखा दाखवते. तुमच्या ह्याच्यानंतरच आता मी आज साफ करायला घेतला आहे, म्हटलं तुम्हाला करून दाखवते म्हणजे विश्वास बसेल माझ्यावरती. तर हा जो पंखा आहेत ना, त्याचा कलर गेला आहे, जो असा काय म्हणतो मरून कलर किंवा जो ब्लॅक कलर आहे पंख्याचा पलीकडच्या, त्याचा पूर्ण कलर गेला आहे. कारण तो पंखा त्यांनी ही रूम बांधली त्यावेळेस लावलेला असेल, 15-20 वर्षापूर्वीचा असेल तो, त्याच्यामुळे तो बंद आहे, चालूही नाही आहे तो. आणि बंद असल्यामुळे तरी मी क्लीन करत असते. गावाकडून आली त्यावेळेसच मी दोन्ही पंखे क्लीन केले होते, तुम्ही बघितलंच होतं. आणि आता तुम्ही म्हणाल की अलीकडच्या पंख्याला काय झालं आहे, मग वाईट आहे तो. तर त्याचंसुद्धा जे काळं काळं असं जे दिसतंय ना, ती धूळ नाही आहे, घाण नाही आहे, त्याचंही ती काळं कसं काय झालं आहे माहीत नाही, पण ते निघतही नाही आहे. तुम्हाला मी अगदी झूम करून दाखवते. आणि बघा खालीसुद्धा अगदी मी इतक्या वेळ हे झाडला पंखा, पण खाली काहीच कचरा पडलेला नव्हता, कारण त्याच्यावरती नव्हतंच काय. बघा मी तुम्हाला इथं झाडून पण दाखवते, जेणेकरून तुमचा माझ्यावर विश्वास बसावा, कारण मला सतत कमेंट येत राहतात की पंखा आधी साफ कर मग बाकीचं कर. तर ठीक आहे, बघा आता मी तुम्हाला इथं दाखवते खालच्या साईडनी आणि झूम करून पंखाही दाखवते, म्हणजे जेणेकरून थोडंसं तुम्हालासुद्धा समजेल. तर बघा हे बघू शकता, असं झालं या पंख्यांना, पूर्ण कलर आहे ना तो निघून गेला आहे आणि जे आतलं पांढरं पांढरं ते दिसतंय, त्याच्यामुळे मग ते असं वाटतंय की हे घाण आहे. आता ह्या पंख्याला बघा, ह्या पंख्याचं सुद्धा तसंच झालंय, काळं जे आहे ना ते मी पाण्यानं जरी ओला कपडा करून पुसलं ना तरीही ते निघत नाही आहे, कारण ते पंखे हा पण पंखा तसाच व्हायला लागला आहे जुना आणि खराब झालेला आहे, त्याच्यामुळे जुने आहेत. हा वाला आहे ना तो सुद्धा आमचा जुनाच आहे, लग्नातला पंखा होता तो आता मी लावलेला आहे. आणि आता थंडीमध्ये तर पंखा चालू करायचा विषय एवढा येतच नाही आहे. तर मी इथं खाली बघा झाडू मारला, पण खाली काहीच एवढी जास्त धूळ पडलेली नव्हती, अगदी थोडेसेच कण पडले होते. त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतं की पंखा साफ नाही आहे किंवा माझं घराकडे लक्ष नाही आहे वगैरे, तर असं अजिबात काही नाही आहे. पंखा तो तसाच आहे, जुना असल्यामुळे, रूम मालकाच असल्यामुळे आपल्याला काही बोलता येत नाही. आणि त्यात अजून म्हणजे बंद आहे, चालूही नाही आहे.
चालू केला की काय होतं, धडधड धडधड वाजतं आणि मग तो बंद पडतो. त्याच्यामुळे ना आता एवढी पंख्यांची गरजही नाही आहे. पण ठीक आहे, म्हटलं चला तुमच्या एवढ्या चांगल्या प्रेमाच्या कमेंट येत आहेत की पंखा साफ कर, तर आज पंखा साफ करून आपण सगळ्यात पहिलं दाखवूया. आणि हा झाडू तुम्ही ना, मी सांगते तुम्ही नक्कीच घ्या, कारण एकतरी हा झाडू महाग तर नसतोच, पण ह्या झाडून इतकं छान झाडता येतं ना, म्हणजे खूप मस्त झाडता येतं. जो आपला साधा झाडू असतो त्याचे कण किती डस्ट पडतं खाली, आणि त्याचसोबत त्या झाडूपेक्षा मला हा झाडू ना पहिल्यापासूनच आवडतो असे झाडू झाडायला. मी जसं इकडं राहायला आहे ना तसं माझ्याकडे प्लॅस्टिकचाच मी जास्त करून झाडू घेते, कारण मला तेच आवडतं. आणि तुम्हीसुद्धा एकदा वापरून बघा, परत तुम्हाला इतकं म्हणजे मस्त वाटतं ना झाडू मारताना, खूप भारी वाटतं. वाटतं कितीही झाडू मारला तरी आपण थकून जात नाही, इतकं असं मस्त वाटतं. तर आज जरी सुट्टी असली तरी आमच्या साहेबांचं क्रिकेट असतं, त्याच्यामुळे ते काय घरी नव्हते. रुद्रही खाली गेला होता, सकाळ झाली नाही तोपर्यंत लगेच खेळायला पळतो. तर आता म्हटलं चला पटपट आवरून घेऊया. आणि ह्या बेड बघा, म्हणजे इतके हे बेडशीट ना लुक देते ना, खूप मस्त छान वाटते हे बेडशीट या बेडवरती. आणि एक खरं खरं सांगते तुम्हाला, जेव्हापासून आम्ही बेड घेतला ना त्यावेळेस आमच्याच घरामध्ये इतकी जास्त पॉझिटिव्ह एनर्जी वाढल्यासारखं, पॉझिटिव्ह वाईब वाढल्यासारखं मला वाटते स्वतःला. कारण म्हणजे अख्खा दिवस आमचा, अख्खे दिवस इतके मस्त मजेत आणि हॅप्पी जातात ना. आमच्या घरात चिडचिड, भांडण, तंटा असलं कधीच नसतं. म्हणजे इतके मस्त मला तर खूप पॉझिटिव्ह फील होते जेव्हापासून बेड घेतला आहे तेव्हापासून. माहीत नाही का, पण माझंही थोडंसं म्हणजे आपल्याला फ्रेश वाटतं तिथं बेड आहे, इतका स्वच्छ असं आपण साफसफाई करून ठेवतो आणि खूप मस्त वाटतं. तर मला ना आम्हा तिघालाही बेड घेतल्यापासून रुद्राचे पप्पासुद्धा म्हणतात की जेव्हापासून आपण बेड घेतला तेव्हापासून खूप मस्त वाटतंय घरामध्ये, एक पॉझिटिव्ह एनर्जी आपण म्हणतो ना ती येते आणि काम करायलासुद्धा आपल्याला भारी वाटतं. तर आता इथं रुद्राचे चपला वगैरे मी शूज वगैरे धुवून ठेवले आज सकाळीच, कारण की ऊन अजिबातच नाही आहे आणि फक्त आभाळ येते, गरमी पण थोडीशी वाढल्यासारखं वाटतंय. थंडी तर लागतच नाही आहे, थंडी कुठं गायब झाली काय माहीत. असंच होतंय, 2 दिवस परत थंडी येते, परत 2 दिवस आभाळ येते, त्याच्यामुळे गरमी, पाऊस येतोय की काय काय माहीत, आज असं वाटत होतं. आणि मग त्याच्यामध्ये रुद्राचे शूज सुकले पाहिजेत उद्या सकाळपर्यंत, उद्या स्कूलमध्ये जायचं. आणि आता दुपारच्या नंतर बघा, ही आधीची जी बेडशीट आहे ना, बरेच दिवस हिला मी वापरली आणि मधूनच विरघळून गेली ती, म्हणजे असे मधून असं विरघळले, फाटल्यासारखं झालं, फाटलेलीच आहे पण बोळं बोळं असं पडल्यासारखं झालं आहे. तर म्हटलं हिचं काहीतरी थोडासा चांगला वापर करूया आपण घरच्या घरी. तर मला 1-2 कमेंट येत आहेत की आता तुझ्याकडे शिलाईचं काम येत नाही का, तर चालूच असतं. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जो ब्लाऊज मी शिवत होते ना काळावाला, तो सुद्धा त्यांचाच होता कस्टमरचा. तर चालूच असतं, पण थोडंसं कमी असतं. आता कसं दिवाळी होऊन गेली ना, त्याच्यामुळे दिवाळीनंतर आल्यानंतर मीही थोडंसं सगळ्यांना सांगून ठेवलेलं असतं की थोडासा आता थांबा, अर्जंट नसेल तर थोडंसं थांबूया, कारण मलाही आराम करायचा होता म्हणून मीही सगळ्यांना सांगितलेलं. तरी मी बऱ्यापैकी दिवाळीतनं आल्यानंतरसुद्धा भरपूर काय काय स्टिच करून झालेलं होतं.
2-3 साड्यांचे ड्रेस वगैरे शिवून दिले, नंतर टॉप, कुर्तीज, ब्लाऊज असे पिकोफॉल साड्या, हे सगळं काम झालेलं आहे. फक्त एवढंच की सारखं जे पण करते ना ते आता व्हिडिओमध्ये दाखवत नाही पहिल्यासारखं, आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये तर नाहीच दाखवत जास्त शिलाईचं, कारण मग ते मी पटपट करून घेत असते जसा वेळ भेटेल तसं. आणि थोडंसं कमीच आहे आता, आता परत सुरू होईल सीझन, जसं आता दिवाळी गेलेली असते त्याच्यामुळे मग थोडंसं थांबलेलं आहे, पण चालूच आहे. काल एक ब्लाऊज शिवला, आता त्याच्यानंतर अजून माझे 2-3 ड्रेस अजून माझे शिवायचे पडले ते पण आहे अजून. तर हा जो आधीचा टॉवेल आहे ना दिसतोय मध्ये, तो ना टॉवेल मी असाच घेतलेला होता, पण तो अजिबात चांगला निघाला नव्हता. मग मी त्याचा फ्रीजचा कवर केला आणि आता फ्रीजसाठी मी दुसरा टॉपचा कवर केलेला आहे, तुम्ही बघितला असेल तर. तर आता हा टॉवेल म्हटला आता काय करायचं ह्याचं, तर मग आणि हा थोडासा भरीव आहे ना, असा पाय पुसणीसारखा वाटतो. तर मग म्हटलं ह्याचं ना मस्त असं बेडच्या तिथं खाली टाकायला काहीतरी करते ह्या बेडशीटचा आणि टॉवेलचा वापर करून, कारण होतं असं आता व्हाईट कलरची बेडशीट टाकलेली आहे तिथे, त्याच्यामुळे तसंच वरती बसलं की मग पायाची माती वगैरे धूळ असते ना ती लगेचच बेडवरती जाते, त्याच्यामुळे मग खालीच टाकायचं, म्हणजे मग रुद्रसुद्धा पाय पुसून वरती जाईल. कारण लहान लेकरं म्हटलं की माहीत आहे ना कशी उड्या मारतात, त्याला तर इतकं उड्या माराय आवडतं ना खूप, म्हणजे त्याला सोप्यावरती बेडवरती नुसता डान्स करत राहायचं असतं सारखं. तर एकदम सिम्पल होतं. मी काय केलं, ते टॉवेलचा पार्ट आहे तो आतमध्ये ठेवला आणि वरतून दोन्ही साईडनं मी इथं बेडशीटचा जो कपडा होता ना तो वापरला, कारण ही बेडशीट पण कामाला आली आणि खूप ब्राईट दिसते, कलर खूप छान दिसतोय. त्याच्यामुळे मग मला वाटलं असं जुनाट वगैरे वाटणार नाही, नवीन काहीतरी आहे असंच वाटेल. त्याच्यामुळे मग मी ही बेडशीट आहे ना ती इथं वापरायचं ठरवलं. आणि दुपारी आज काही काम नव्हतं, रुद्राचे पप्पाही क्रिकेट खेळायला गेल्यामुळे माझा स्वयंपाक वगैरे झालेला होता, जेवणही झालेलं होतं. आणि रुद्र आता मला अजिबात म्हणजे त्रास देत नाही, कारण त्याचं तो खेळत बसतो, नाहीतर मग तो सारखा खालीच खेळायला जातो. आमच्या बिल्डिंगमध्ये खाली खूप मुलं खेळतात, त्याच्यामुळे त्याचं आता एवढं काही टेन्शन नसतं. त्यामुळे मी माझं काम मनासारखं करू शकते. आणि फायनली बघा असं तण बनवून तयार झालं आहे आणि किती सुंदर दिसतंय ना बेडच्या साईडला पण असं ठेवल्यामुळे सुद्धा किती छान लूक आलाय त्याला. आणि घरच्या घरी अगदी काही 0 1 रुपयासुद्धा आपला खर्च झालेला नाही आहे. आणि बेडरूमला सुद्धा एक छान आणि वेगळा लूक आलाय. आणि बऱ्याच दिवसानंतर आज आम्ही निघालोय बाहेर घरातून, कारण काय होतंय ना बरेच दिवस झाला आम्ही कुठं जात नाही आहे, दिवसच लवकर मावळतोय. आजसुद्धा 4:30लाच आम्ही निघालोय आणि 5 वाजले असतील, 5 वाजताच अंधार गुडूप, सूर्य तर नाहीच आहे आणि लवकरच अंधार पडतोय. कशामुळे ना मलाच लवकर दिवस जातोय की तुम्हाला पण असंच होतंय, मला कमेंटमध्ये सांगा. कारण मला इतका लवकर दिवस संपतो ना, असं वाटतं की मी आताच तर सकाळ झाली होती आणि लगेचच संध्याकाळ कशी काय झाली असंच मला तर वाटतंय. कारण मी माझ्या कामात पण असते ना, त्याच्यामुळे मग मला टाईम गेलेला सुद्धा लवकर कळत नाही. कुठे जायचंय रुद्दू?
किती लवकर आलोय तरी अंधार पडलाय, सनसेट सुद्धा गेला. 5 वाजताच अंधार. चला, काहीच गर्दी नाही आज, है ना? थंडीमुळे ना कोणी निघत नाही. आम्ही सुद्धा निघत नव्हतो, पण आज आम्ही निघालो शेवटी बाहेर, कारण थोडंसं बाहेर निघले की थोडंसं मंडेला एकदम एनर्जी येते, तरतरी अंगात काम करायला. Jump jump.
टाक ना, तू टाक ना.
हां, तू जंप कर बरं गो, तुला येते का? अरे बापरे.
ये तो कावले का.
आणि ह्याने ह्याची रुद्राची पिशवी खेळण्यांची, त्याला खेळणी लागतात बीचला आलं की. मस्त वाटतंय. घसरतंय. आव, इथंच बसायचं आहे. पुढे चल. नाही तर बघ ना किती फ्रेश आज, एकदम स्वच्छ आहे सगळं. आज एकदम मस्त स्वच्छ वाटतंय. ठीक आहे, पुढे ये ना, इकडे खेळ, इकडे खेळ, इथे ये, पुढे या ना, पाण्यामध्ये जा. ये चल, पाण्यात ये, पाण्यात ये, चल. हा, का बरं? तू तर भित्रा रे, तू तर लय डरपोक आहे, तुला तर भीतीच वाटते. आलं आलं आलं, पाणी आलं, पाणी आलं. काय झालं? तर रुद्राला ना पाण्याशी म्हणजे इतका भीतो ना तो, पाण्यातच जाणार नाही. आणि आज तर सगळ्यांनी थंडीमुळे शूज घातले, त्याच्यामुळे आज तर चान्सेस नाही पाण्यात जायचा, कारण मग परत हे शूज काढा वगैरे, त्याच्यामुळे तो जात नाही, ते खूप भीतो खूप. हां हां. अरे, मुझे नहीं आएगी मछलियाँ पकड़ना. नहीं आती. तुझे आती है क्या? आती है. ते बघ, चिमणींची शाळा चालली. तर ती चिमणींची शाळा चालली घरी, <laughs> शाळा सुटली. नाही, नेमकं खेळाय काय आलाय तू? दगडे खेळा आलाय का? दोघ जण मिळून दगड नुसते खेळतात.
नाही, बघते बघते.
अरे बापरे, पप्पाचा तर पाण्यात गेला. तुझा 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 जर मागं फिरून आला ना, आपलं डोकं फुटेल इथं दोघाचं. <laughs> उलटा येतो त्याचा मागं दगड. ए, माती नको, माती नको रे तू.
बस, ये इकडे आता बस.
ये बस आता. आता हे ट्रॅक्टर खेळी आपण, ट्रॅक्टर खेळू, चल खेळ. काय खेळायचं? मजा येते का तुला? मजा येते का तुला बीचला? ह्याला काही फरक पडत नाही, बीचला जरी नाही आणला तर घरी त्याला खेळा असल्यामुळे सारखा तिथं पळत असतो.
मला मैं लकले को गया.
मी नाही भरूंगी, तू हीच भर.
तू ही भरना.
नाही, एक मिट्टी.
जायचं का घरी?
नाही नाही नाही.
झालं का नाही खेळून अजून? अजून नाही जायचं? बरं ठीक आहे, खेळ खेळ खेळ. तुझं झालं की मग सांगा, मग आपण जाऊ.
नाही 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 नाही.
नाही जायचं घरी त्याला. पप्पा.
चलो अब पप्पा.
बोल ना.
चलो अब देखते हैं कि किसकी किसका किसकी किसकी पाना किसकी पानी कितने ऊपर जाते हैं.
चलेगा.
पत्थर से
हाँ हाँ.
चलेगा.
दिखाओ तुम्हारा पाना कितने ऊपर जाते हैं.
दिखा. दिखाओ पहले तुम दिखाओ.
नहीं मैं तुम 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 तुम्हारा पानी.
छान मस्त बसलो थोडा वेळ आणि आता आम्ही निघालोय, कारण मार्केटला पण जायचं होतं. रुद्राच्या स्कूलमध्ये क्रिसमसचं सेलिब्रेशन आहे, तर ड्रेस वगैरे घालायचे होते, पण आम्ही काही नाही, फक्त कॅप घेणार आहे, कारण तो ड्रेस ना नंतर त्याचा काही वापर होत नाही. आणि वातावरण बघा, इतकं धुकं पडल्यासारखं असं वातावरण झालेलं होतं बाहेरचं, पण छान वाटतं थोडंसं बाहेरून फिरून आलं की मंडेसाठीची जी आपल्याला म्हणतात ना गुड वाईब्स किंवा एनर्जी, ती आपल्याला भेटते. थोडंसं रिलॅक्स झालं ना संडेला बाहेर जाऊन की मग आपल्याला मंडेसाठी एनर्जी येते, तरतरी येते काम करण्यासाठी. आणि इथलं वातावरण, इथला जो एरिया आहे ना, खूप स्वच्छ आणि मस्त वाटतं बरं का. फक्त सोबत कोणीतरी पाहिजे गप्पा मारा मित्रमंडळी, असं एकटं एकटं जाऊन मग किती खेळणार आणि किती बसणार, त्याच्यामुळे सोबत कोणीतरी पाहिजे. आणि इकडचं सगळाच म्हणजे सगळेच बीच खूप सुंदर आहेत. आधी तर असे एवढे नव्हते, पण आता सगळीकडे खूप साफसफाई वगैरे, क्लिनिंग वगैरे सगळं व्यवस्थित असतं आणि मस्तही वाटतं. काकींना म्हटलं होतं त्यांना चला, पण काका गेले होते गावाला, त्यांचा काहीतरी थोडासा प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे मग आम्ही तिघंच गेलो. नाहीतर सोबत असले ना की मग मस्त वाटतं फिरायला. कौन सी लेनी है? ये वाली.
खाना पप्पा.
थांब तू.
बड़ा है वो.
बडा पाहिजे.
फुल भी ड्रेस है क्या भैया? फुल ड्रेस भी है? बस कॅप आहे.
नाही.
ठीक आहे, ड्रेस नाही, फक्त कॅप घेऊ. ठीक आहे, जा बघ बघ घालून बघ, तेव्हा पप्पा घालतायत. बघू इकडे दाखव.
हो, थांब थांब रे, थांब रे. नीट उभा राह.
रुद्रला तर ना कधी काय खायची इच्छा होईल सांगता येत नाही. त्याला म्हटलं चल मस्त दोघांसाठी 2 बर्गर घेऊया, कारण ह्यांनी तर सांगितलं होतं मला जास्त भूक नाही, तर तो म्हणे नाही मम्मा मला जिलेबीच खायची आहे. मग जिलेबी घेतली आणि आता मी फक्त साधा मसाले भात करणार आहे तर भाज्या टाकून, कारण भूक पण जास्त नव्हती. आणि त्यांना तर ते बोलले की मला अगदी थोडंसंच दे जेवायला.
आणि मग काय भरपूर भाज्या पण फ्रीजमध्ये होत्या, तर मग म्हटलं चला सगळ्या भाज्या टाकूया आणि छान मसाले भातच बनवून घेऊया. तर हा असा होता माझा आजचा दिवस. कसा वाटला हा छोटासा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. भेटूयात उद्याच्या छोट्याशा आणि छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. Bye bye.